Ahilyanagar जिल्ह्यातील बारा पालिकांच्या निवडणुका डिसेंबर महिन्यात झाल्या. या निवडणुकीत बहुतांश पालिकांवर महायुतीची सत्ता आली. फक्त एक नगरपालिका काँग्रेसच्या ताब्यात आली. या निवडणुकीत महायुतीतील घटक पक्षात जसे बंडोबा होते, तसेच महाविकास आघाडीतील घटक पक्षातही होते. याच बंडोबांना शांत करण्यासाठी त्यावेळी स्वीकृत नगरसेवक करण्याचा शब्द दिला गेल्याचे सांगितले जाते. आता नगराध्यक्ष, गटनेता या पदानंतर स्वीकृत नगरसेवक पदाची चर्चा सुरू झाली आहे. त्यात गंमत अशी आहे की एक एक वर्षांसाठी स्वीकृत पदाचं लॉलीपॉप दिलं तरी इच्छुक संपणार नाहीत अशी स्थिती आहे. त्यामुळेच आता या बाराही पालिकात इच्छुकांनी शक्ती प्रदर्शन सुरू केल्याच्या चर्चा आहेत. नेमकी काय आहे ही स्वीकृतची गंमत, या पदाचं महत्त्व काय आहे, त्याची निवड कशी होते, या सर्व प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. जिल्ह्यातील संगमनेर, कोपरगाव, राहता, शिर्डी, श्रीरामपूर, राहुरी, जामखेड, श्रीगोंदा, शेवगाव, देवळाली प्रवरा, पाथर्डी व नेवासा या बारा पालिकांची निवडणूक गेल्या महिन्यात झाली. त्यात जनतेतून नगराध्यक्ष निवडला गेला. त्यानंतर गटनेत्यांची निवड झाली. आता विद्यमान नगराध्यक्षांकडून पहिली सर्वसाधारण सभाही आयोजित करण्याची लगबग सुरू झाली आहे. श्रीगोंदा पालिकेची पहिली सभा नगराध्यक्षा सुनीता खेतमाळीस यांनी बारा जानेवारीला, देवळाली प्रवराची पहिली सभा नगराध्यक्ष सत्यजित कदम यांनी तेरा जानेवारीला, शिर्डी पालिकेची पहिली सभा ही नगराध्यक्षा जयश्री थोरात यांनी तेरा जानेवारीला, राहता पालिकेची पहिली सभा नगराध्यक्ष डॉक्टर स्वाधीन गाडेकर यांनी तेरा जानेवारीला, तसेच राहुरी पालिकेची पहिली सभा ही नगराध्यक्ष भाऊसाहेब मोरे यांनी तेरा जानेवारीला आयोजित करण्यात आली आहे. या सभेत उपनगराध्यक्षांसह स्वीकृत सदस्यांचीही निवड केली जाणार आहे. आता उपनगराध्यक्ष हा निवडून आलेल्या सदस्यातून होणार आहे, मात्र स्वीकृत सदस्य होण्याचा मान इतरांना मिळत असल्याने या पदावर अनेकांचा डोळा आहे. पालिका निवडणुकांपूर्वी नाराजांना शांत करण्यासाठी व बंडोबांना थंडोबा करण्यासाठी अनेक नेत्यांनी स्वीकृतचा शब्द दिल्याच्या चर्चा आहेत. परंतु आता शब्द दिलेले जास्त आणि स्वीकृतच्या जागा कमी अशी स्थिती असल्याने स्पर्धा वाढली आहे. स्वीकृत नगरसेवक पदासाठी अनेकांनी लॉबिंग सुरू केली आहे. स्वीकृत नगरसेवकांच्या एकूण संख्येच्या दहा टक्के किंवा जास्तीत जास्त पाच सदस्यांना स्वीकृत नगरसेवक होता येते. या सूत्रांनुसार जिल्ह्यातील बारा पालिकातील सुमारे सव्वीस जणांना स्वीकृत नगरसेवक होण्याची संधी मिळेल असे गणित मानले जात आहे. आता स्वीकृत नगरसेवक कसं होता येतं हे गणित समजून घेऊ. त्या त्या नगरपालिकेच्या एकूण लोकनियुक्त सदस्य संख्येच्या दहा टक्के किंवा पाच सदस्य यापैकी जी संख्या कमी असेल तेवढे स्वीकृत सदस्य होतात. नगराध्यक्ष हा उपाध्यक्ष, गटनेता यांची निवड करतो. ती निवड झाल्यानंतर जिल्हाधिकारी स्वीकृत सदस्यांना नामनिर्देशित करतात. ते करत असताना मान्यताप्राप्त पक्षांचे किंवा नोंदणीकृत गटाचे तौलनिक संख्याबळ विचारात घेतले जाते. प्रत्येक पक्षाच्या किंवा गटाच्या नेत्याशी चर्चा करून त्यांचे स्वीकृत सदस्यांचे संख्याबळ निश्चित केले जाते. स्वीकृत सदस्यत्वासाठी पात्रतेचे निकषही नव्या नियमात निश्चित करण्यात आले आहेत.
आता कुणाला स्वीकृत नगरसेवक होता येते ते आपण पाहू. वित्तीय क्षेत्र, वैद्यकीय, व्यावसायिक, शिक्षण, अभियंता, वकील, प्रशासकीय सेवा यापैकी एखाद्या क्षेत्राचा किमान पाच वर्षांचा अनुभव ज्याला असतो त्याला स्वीकृत नगरसेवक होता येतं. ही व्यक्ती या क्षेत्रातून निवृत्त झालेली असावी असे नमूद करण्यात आले आहे. ज्या निकषाचा फायदा घेत बहुसंख्य वेळा स्वीकृत सदस्यपदी राजकीय व्यक्तींच्याच नियुक्त्या केल्या जातात, तो निकषही या नियमात आहेच. स्वीकृत आणि निवडून आलेल्या नगरसेवक यांच्यातील फरक आपण पाहू. स्वीकृत नगरसेवक हे निवडणुकीद्वारे निवडले जात नाहीत. त्यांना निवडणुकीत मतदान करण्याचा हक्क नाही. शहरातील स्थानिक स्वराज्य संस्थेत विशेष ज्ञान किंवा अनुभव असलेल्या व्यक्तींची निवड केली जाते. उदाहरणार्थ शिक्षण, कला, क्रीडा, समाजसेवा अशा क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तींची निवड केली जाते. तर नगरसेवक हे निवडणुकीद्वारे निवडले जातात. त्यांना निवडणुकीत मतदान करण्याचा हक्क असतो. ते आपल्या प्रभागाचे प्रतिनिधित्व करतात. स्वीकृत नगरसेवकांना विकास कामे करण्यासाठी निधी मिळतो की नाही हे शहरानुसार बदलू शकते. काही ठिकाणी त्यांना इतर नगरसेवकांप्रमाणेच निधी मिळतो तर काही ठिकाणी नाही. आता नगर जिल्ह्यात काय स्थिती आहे ते आपण पाहू. देवळाली प्रवरात एकवीस पैकी पंधरा नगरसेवक भाजपचे आहेत. शिर्डी पालिकेत तेवीस पैकी चौदा नगरसेवक भाजपचे आहेत. जामखेडमध्ये चोवीस पैकी पंधरा नगरसेवक भाजपचे आहेत. श्रीगोंद्यात बावीस पैकी तेरा नगरसेवक भाजपचे आहेत. कोपरगाव पालिकेत तीस पैकी एकोणीस सदस्य भाजपचे आहेत. राहता नगरपालिकेत वीस पैकी एकोणीस सदस्य भाजपचे आहेत. पाथर्डी नगरपालिकेत चौदा नगरसेवक भाजपचे आहेत. संगमनेर नाहीच तर श्रीरामपूर व नेवाशात भाजपचे संख्याबळ कमी आहे. भाजपची जिल्ह्यातील ही संख्या पाहिली तर अनेकांना स्वीकृत नगरसेवकाचे डोहाळे लागले आहेत. अनेकांनी त्यासाठी लॉबिंग सुरू केली आहे. आता बारा व तेरा तारखेला काही पालिकांची पहिली सर्वसाधारण सभा असल्याने पुढच्या एक दोन दिवसात स्वीकृत नगरसेवकांची नावे फायनल होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, तुमच्या पालिकेतून कोण स्वीकृत नगरसेवक होईल असे तुम्हाला वाटते? तुमचे उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.